hypnotism हे खरं असतं. मन, मनाचा विद्रोह आणि त्यावर उपचार शक्य आहे का?
हो.
पण कसं? अनेकदा असं होतं की एक मन म्हणतं की घाबरायचं नाही, पण दुसरं मन त्यावेळेस आपोआप घाबरतं. असं का होतं?
यामध्ये आपली दोन मनं असतात. एक बाह्यमन तर दुसरं.
थांबा, मला आधी सांगा की hypnotherapy ला कायदेशीर किंवा सायंटिफिक मान्यता आहे का?
या संदर्भात भारत सरकार, जागतिक आरोग्य.
तुमच्या काही केसेस सांगू शकाल?
हो, हजारो आहेत. एक ड्रायव्हर होता जो नॅशनल लेवलचा होता. तो पंजाब, हरियाणा, राजस्थान, संपूर्ण भारतभर तो ट्रॅव्हलिंग करायचा, ड्रायव्हिंग करायचा. परंतु एक दिवस स्वतःच्या मुलीला टू व्हीलरवर घेऊन जात असताना अचानक एक ट्रक त्याच्या अंगावरती आला. तो प्रचंड घाबरला. त्याला काहीच समजेना की काय करू काय नाही. पटकन त्याने गाडी रस्त्याच्या खाली घातली, खड्ड्यामध्ये जाऊन पडला. त्याच्या मुलीला आणि त्याला पण थोडं लागलं, परंतु तो प्रचंड घाबरला होता. त्यानंतर 1.5 वर्ष तो ड्रायव्हिंग सीटवर बसू शकला नाही आणि बसला तर हृदयाचे ठोके वाढायचे, BP वाढायचा आणि हातपाय थरथर कापायचे. आणि त्यानंतर तो माझ्याकडे आला.
मग आणखी काही पेशंट आहेत का?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे समस्या व्यक्तीच्या अंतर्मनामध्ये असते आणि आपण वर्षानुवर्ष उपचार हा शरीरावरती करत बसतो. त्याकडे एक 10वीतला एक मुलगा आला होता जो रात्रभर चॅटिंग करत बसायचा, आईवडिलांचं ऐकत नव्हता, अभ्यास करत नव्हता. गेम खेळणारा मुलगा त्याच्या आईवडील त्याला घेऊन माझ्याकडे आले होते, जो रोज 4-5 तास गेम खेळायचा. जर गेम नाही खेळू दिली तर हायपर व्हायचा आणि त्यानंतर भांडी फोड, TV फोड, मोबाईल फोड, फ्रीज फोडला होता, कूलर फोडला होता. त्याने असं बरंच नुकसान केलं होतं. परंतु आपली hypnotherapy घेतल्यानंतर
एखाद्या व्यक्तीच्या मनाविरुद्ध किंवा त्याच्या नकळत hypnotism किंवा hypnotherapy दिली जाऊ शकते?
पहिली गोष्ट की जर एखाद्याच्या मनाविरुद्ध त्याला
hypnotism आणि hypnotherapy त्यात नक्की काय फरक आहे?
फरक आहे. हा एक प्रवास आहे मनावरील उपचाराचा.
तुमच्याकडे विविध क्षेत्रातील लोकंसुद्धा येत असतील, म्हणजे वेगवेगळ्या फील्ड्समध्ये, त्याबद्दल आम्हाला काय ते सांगा.
मराठी सेलिब्रिटी आली होती, त्यांचं नाव नाही सांगू शकत, परंतु सुरुवातीच्या काळामध्ये त्यांचा पहिलाच पिक्चर खूप फ्लॉप गेला होता. त्या संदर्भात खूप वाईट कमेंट आल्या, शिवेगाळासुद्धा झाली होती. त्यानंतर त्यांना कामच करू वाटेना, काहीच करू वाटेना, ॲक्टिंग करू वाटेना, भीती वाटू लागली की पुन्हा माणसं काय म्हणतील काय नाही, आणि ती खूप त्यांच्या मनामध्ये भीती बसली होती. मग ते पुन्हा माझ्याकडे आले.
मनावर नियंत्रण ठेवणं शक्य आहे का?
येथे तुम्ही हुकुमशहा बनू नका, कारण ते मन तुमचा शत्रू नाही आहे. तर मी आज या ठिकाणी त्याला 10 लाखाचं बक्षीस जाहीर करतो की जो